प्रथम अभिवादन जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजीराजे ह्या महामानवांना विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती. मी Kapil Surwase. शिवजयंती येते, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज त्यांची जयंती आणि त्यांच्या मिरवणुकांचा जो कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रभर <coughs> पार पडणार आहे. तर कुठेही शिवजयंतीला किंवा मिरवणुकीला गालबोट लागू नये याची खबरदारी सर्वांनी मिळून घ्या. आणि मिरवणुका निघाल्यानंतर, मिरवणुका चार वाजल्यापासून निघतील, साडेतीन वाजल्यापासून निघतील, त्या मिरवणुका व्यवस्थित पार पाडा. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय म्हणजे संध्याकाळी दहा वाजेपर्यंत मिरवणुकीचा टायमिंग सर्व सर्वांना दिलेला आहे. सर्वांनी तो दहा वाजेपर्यंतचा टायमिंग जो आहे तो पाळणं गरजेचं आहे. त्याचं कारण काय, त्याचं उत्तर काय? तर मित्रांनो, प्रत्येक विषयाला एक टायमिंग असतो बघा. म्हणजे व्यायाम असेल, जेवण असेल, झोपणं असेल, प्रत्येक विषयाला एक टायमिंग असतो. तसा टायमिंग संध्याकाळी दहाचा आहे मिरवणुका बंद करण्याचा. तर संध्याकाळी <coughs> अकरा बारा वाजेपर्यंत हे चुकीचं आहे. तर दहाचा टायमिंग तो दिलेला आहे, तो तिथपर्यंत मिरवणुका संपवा. म्हणजेच खऱ्या अर्थाने आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि त्यांचे विचार घेतल्यासारखा आहे. आता बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज ज्या जिजाऊ मासाहेबांनी घडवले, असे छत्रपती शिवाजी महाराज हे पृथ्वीवरचे खूप कर्तृत्ववान राजे होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस त्यांचा जन्म आहे. पन्नास वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलेलं आहे. जर तर काय एकशे दहा वर्षाचं जर आयुष्य त्यांना लाभलं असतं, जर सतराशे दहा सालापर्यंत जर ते जगले असते, तर आज आपण म्हणतो ना सर्वजण की महाराष्ट्रभर किंवा भारतभर काही लोकांचं म्हणणं असं येतंय की बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर काय झालं असतं. जगातले कर्तृत्ववान राजे, प्रत्येक लढाया ह्या ढाल तलवारीनं लढवल्या जात नसतात, ते कर्तृत्वाने ते युक्तीनं सुद्धा लढवल्या जात असतात. जर आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर काय झालं असतं. प्रथम तर आजकालचे जे तरुण मंडळी आहे, दारू पितात किंवा आई वडिलांना त्रास देतात, अशा लोकांना दरबारात आणून चापकाचे दोन फटके मारले असते, चार फटके दिले असते आणि त्यांच्यासाठी एक मोठं व्यसनमुक्ती केंद्र उभारलं असतं.
त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेणं म्हणजे काय घेणं? तलवार हातात घेणं आणि एखाद्यावर जाऊन वार करणं असं नाहीये त्याचा अर्थ. किंवा भगवा झेंडा लावलं किंवा दाढी मिशी वाढवणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेतल्यासारखे नाहीत. <coughs> आई वडिलांना सांभाळणं असेल किंवा व्यवहारात स्वच्छ राहणं असेल किंवा काही लोक काय करतात माहिती आहे का, विनाकारण भांडणं करतात. किंवा मग आता मी एका रानामाळावर थांबलेलो आहे, तुम्हाला दिसत असेल, तुम्ही बघा इकडच्या साईडला गहू केलेला आहे. तर छत्रपती एक शेतकऱ्यांविषयी मी मला सांगायचं आहे की बांध कोरतात बघा किंवा तालीवरची माती उचलतात काही जण. तुम्ही सांगा एखाद्याचा बांध जर आता शंभर फूट जर दाबला किंवा गायबच केला एखाद्याने, आणि असली पण सवय महाराष्ट्रातल्या काही लोकांना आहे, घाणेरडी सवय, तर ते उतार्यावर असणार कुठं जाणार आहे का मला तुम्ही सांगा. त्याच्यामुळे अशी जी लोक आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं गचुरं धरलं असतं आणि दरबारात ओढत आणलं असतं बघा. आणि चांगली लोक तशी करतात निर्लज्जासारखी बघा. एखादा म्हणजे गावचा सरपंच तसं करतो किंवा मग एखादा पुढारी तसं करतो की आज माझ्या बरोबर पाठीमागे एवढा सपोर्ट आहे, कोण काय करतंय बघू. आणि एक राजकारणात प्रसिद्धी पाहिजे बघा प्रत्येक व्यक्तीला, एक घाणेरडी सवय. अब्ज अब्ज कोटी कोटी रुपये लग्नाला खर्च करतात लोक, तर इतकं खर्च करण्याची काही गरज नाही. तुमचं बजेट तपासा, माझा लग्नाला विरोध नाहीये, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजचा एक मुद्दा सांगावा असा वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज असते तर ते इंग्लिश मिडियमच्या शाळेवर गेले असते आणि तिथल्या शिक्षकाचं गचुरं धरलं असतं किंवा तिथल्या मुख्याध्यापकाचं गचुरं धरलं असतं आणि बाहेर वळून काढलं असतं. त्याचं कारण काय आणि उत्तर काय? बाहेरगावचे जे काही शिक्षक असतात त्यांना तिथनं आणायचं आणि त्यांना पन्नास हजार पगारी द्यायच्या. ठीक आहे, त्यांना चांगलं इंग्लिश येतं म्हणून ना, हां, किंवा त्यांना ते परवडत नाहीत म्हणून ग्रामीण भागातला एखादा कसला बसला शिक्षक उचलायचा आणि तिथं टाकायचं. पहिलं तर पाच वर्षापासून ते एक अठराव्या एकोणीसाव्या वर्षापासून मराठीत शिक्षक शिक्षण मिळणं गरजेचं असतं. मराठी शाळा ह्या जगल्या पाहिजेल, त्या वाढल्या पाहिजेल, त्या त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. इंग्लिश मिडियम शाळा ज्या आहेत त्या माझा कुठल्या शाळेला विरोध नाही आहे, परंतु एक पैसा कमवायचं साधन आहे फक्त इंग्लिश मिडियमच्या शाळेचं. आणि इंग्लिश ही काय आपली मातृभाषा नाही, इंग्लिश ही जागतिक लेवलची भाषा आहे. इंग्लिश जरी गरजेचं असलं तर त्यासोबत हिंदीसुद्धा गरजेचं आहे, मराठीसुद्धा येणं गरजेचं आहे. <coughs> आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा विकास कधी होतो की आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेतल्यानंतर त्यांचा विकास खऱ्या अर्थाने होतो. आणि बरीचशी लोकं मोठेपणा सांगतात बघा की माझं लेकरू इंग्लिश मिडियमला आहे, की इंग्लिशमधनं एखादी कविता म्हण किंवा English A B C D म्हणून दाखव, हे एक घाणेरडी सवय झालेली आहे. किंवा लेकरू लगेचच सुटाबुटात त्या बसमध्ये जाऊन बसलं म्हणजे काय लगेचच ते वकील झालं किंवा डॉक्टर झाला अशातला अर्थ असू शकत नाही मित्रांनो.
सुटापुटात गेलं म्हणजे काय लगेच टाय वगैरे असली म्हणजे ती काय लगेच लय भारी होतं. चौथी पाचवीचं सहावी सातवीचं जर लेकरू असेल तर तुम्ही पहिलं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्याला एक सायकल घेऊन द्या. सायकलीवर जाऊ द्या. दोन किलोमीटरच्या अंतरावर शाळा असेल तर सायकलीवर जायला काय हरकत आहे? शरीराचा व्यायाम होतो सायकलीवर. माझं सुद्धा पोरगं मला सायकल मागत होतं, मी त्याला घेऊन दिली. सायकल ही महत्त्वाचा विषय आहे. आज मी इथं रानामाळावर आहे आणि समोरच्या साईडला एक घर आहे बघा, तिथे काय पोरं त्या दिवशी सायकल पंक्चर काढत होती. ते बघून मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. ते सायकल पंक्चर काढल्यामुळे ते मला आनंद झाला बरं का, ते सायकलीवर शाळेला वगैरे जाते. तर तुम्ही हे आधी शिका. छत्रपती शिवाजी महाराजांचे, जिजाऊ मासाहेबांचे, छत्रपती संभाजीराजांचे, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विचार जरूर घ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांपाशी जाऊन प्रार्थना करत बसू नका. उद्या काय पण होईल, माझ्या अंगात येईल, काय पण झालंय असं म्हणत बसाल ना आणि छत्रपती शिवाजी महाराजांपाशी जाताल. छत्रपती शिवाजी महाराजांपाशी गेल्यानंतर फक्त त्यांचे विचार आत्मसात करा, पण त्यांच्यापाशी जाऊन प्रार्थना करत बसू नका. तुम्ही म्हणचाल उद्या मला मूलबाळ होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं होतं की नवसानी मुलं बाळ झाली असती तर नवऱ्याची काय गरज आहे. एवढा चांगला अभंग या जगावरती तुकोबारायांनी बिंबवला. हे तुम्ही विचार घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.